एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे महादेव पुत्र गणेशांच्या एका नवीन कथेच्या प्रस्तुतीमध्ये. आपल्या गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता, परमपूज्य म्हणून तर ओळखतोच, परंतु त्यांचे आणखी एक नाव खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे एकदंत. बाप्पांचे वर्णन करताना त्यांचा डावा दात नेहमी खंडित दाखवला जातो. बाप्पांचा हा डावा दात खंडित का आहे? ब्रह्मवैवर्त पुराणाच्या गणपती खंडामध्ये वर्णित एका कथेनुसार भगवान परशुराम यांनी 21 वेळा पृथ्वीवरून सर्व क्षत्रियांचा संहार केल्यामुळे त्याचे प्रायश्चित करण्याहेतू ते कैलास पर्वतावर भगवान शिवशंकरांच्या भेटीस आले होते. तेव्हा कैलासावरील शिवगणांनी त्यांचा मार्ग रोखला आणि त्यांना कैलासावर येण्याचे प्रयोजन विचारले. त्यावर परशुरामांनी त्यांना उत्तर दिले की मी जमदाग्नी पुत्र आणि महादेवांचा शिष्य परशुराम असून मी माझ्या आराध्यांच्या भगवान शंकरांच्या दर्शनाहेतू इथे आलो आहे. कृपया माझा मार्ग रोखू नका. त्यावर शिवगणांनी त्यांना सांगितले की प्रभू आता विश्राम करत असून आम्ही तुम्हाला आता आत नाही जाऊ देऊ शकत. बराच वेळ वादविवाद झाल्यानंतर शिवगणांनी त्यांना महादेवांच्या अंतापुरात जाण्याची आज्ञा दिली. भगवान परशुराम अंतापुरात पोहोचले तेव्हा बालक गणेशजी एका हातात दंड पकडून एका हाताने मोदक खात द्वारातच उभे होते. परशुरामांनी त्यांना एक साधारण गण समजून ते प्रवेशद्वारातून आत जाऊ लागले. बालक गणेशांनी आपल्या हातातील दंड भिरकावून देऊन प्रवेशद्वार रोखून धरले. त्यावर क्रोधित होऊन परशुराम बोलले, मूर्ख बालक, तुझे इतके दुस्साहस, तू माझा मार्ग रोखत आहेस. लवकर तुझा दंड काढून घे आणि माझा मार्ग मोकळा कर. त्यावर बाल गणेश विनम्रपणे बोलले, माझे माता पिता आत विश्राम करत आहेत, त्यामुळे मी कोणालाही आत नाही जाऊ देऊ शकत. परशुरामांना बालक गणेशांचे बोलणे खोटे वाटले. तो स्वतःला शिव पार्वती पुत्र सांगत आहे हे परशुरामांना पटत नव्हते. बराच वेळ वादविवाद होऊनही बाल गणेश त्यांना आत जाऊ देत नव्हते. शेवटी परशुराम बोलले, मूर्ख बालक, माझा मार्ग सोड, नाहीतर माझ्या क्रोधाला सामोरा जा. असे म्हणून त्यांनी आपल्या धनुष्यावर बाण रोखला. हे पाहून बालक गणेशांनी सुद्धा आपला धनुष्य तयार केला आणि दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. बराच वेळ युद्ध चालू असताना शिवपुत्र कार्तिकेय तिथे अवतरले आणि त्यांनी दोघांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
क्रोधित परशुरामांनी बाल गणेशांना आपल्या हातांनी धक्का दिला, तेव्हा क्रोधित होऊन बाल गणेशांनी आपली सोंड लांब करून परशुरामांना जखडले आणि त्यांना संपूर्ण ब्रह्मांडाची परिक्रमा घडवली. शेवटी वैकुंठातून फिरवून आणून त्यांना कैलासावर पटकले. भानावर आलेल्या परशुरामांनी बाल गणेशांच्या या कृत्यावर क्रोधित होऊन आपला दिव्य परशु उचलला आणि संपूर्ण कैलास पर्वत भीषण विजांच्या कडकडाटांनी गरजू लागला. परशुरामांनी आपल्या त्या परशुचा वार बाल गणेशांवर केला. बाल गणेशांनी परशु आपल्याकडे येताना पाहिला तेव्हा त्यांना समजले की तो दिव्य परशु आपल्या पित्याचा असून आपण त्याचा आदर केला पाहिजे, म्हणून त्यांनी तो परशु रोखण्याचा थोडाही प्रयास केला नाही आणि तो प्रहार त्यांनी आपल्या डाव्या दंतावर घेतला. परशुच्या त्या प्रहाराने बाल गणेशांचा तो दंत तुटून खाली पडला. या व्यतिरिक्त त्यांना काहीही इजा झाली नाही. हे सर्व पाहून परशुरामही अचंबित झाले. माता पार्वती व भगवान शिव शंकरही तिथे प्रकट झाले. आपल्या पुत्राचा तुटलेला दंत पाहून माता पार्वती अतिशय क्रोधित झाल्या. परशुराम माता पार्वतींना हात जोडत बोलले, माते, मला क्षमा करा. गणेश आपला पुत्र आहे यापासून मी अज्ञात होतो, त्यामुळे माझ्या हातून हे कृत्य घडले आहे. माझा मूर्खपणा समजून मला क्षमा करा आणि मी शिक्षेस पात्र असेल तर मला शिक्षा द्या. भगवान शिवशंकरही माता पार्वतींना समजावू लागले की भगवान परशुराम स्वयं श्रीहरी नारायणांचा अंश आहेत. ते मुद्दाम काही अपराध करणार नाहीत आणि आपल्या पुत्राचा हा तुटलेला दंत काही अपशकुन किंवा धोका नाहीये. याउलट या दंताच्या सहाय्याने बालक गणेश द्वापारयुगातील श्रीहरी नारायणांच्या लीला आणि अधर्मावर धर्माच्या विजयाची गाथा लिहिणार आहे. आपल्या पुत्राच्या या खंडित दंतामुळे त्यांना एकदंत हे नवीन नाव देखील प्राप्त होणार आहे. महादेवांचे हे बोल ऐकून माता पार्वतींचा क्रोध शांत झाला आणि त्यांनी बाल गणेशांना आशीर्वाद प्रदान केला. भगवान शिव शंकरांच्या आशीर्वाद अनुसार द्वापार युगातील श्री हरी नारायणांच्या श्रीकृष्ण अवताराची गाथा म्हणजेच महाभारत हा ग्रंथ वेद व्यासांनी गणेशांना सांगितला आणि श्री गणेशांनी आपल्या खंडित दंताच्या सहाय्याने तो लिखित केला, ज्यातून मिळणाऱ्या ज्ञानाचा प्रभाव आजही आपल्याला अनुभवायला मिळतो. कशी वाटली आजची ही प्रस्तुती कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.